तर आपण पाहतोय पुण्यातील गणेशोत्सव. तर सध्या आपण आलेलो आहोत मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग गणेश मंडळामध्ये. 125व्या वर्षामध्ये हे गणेश मंडळ सध्या पदार्पण करत आहे यावर्षी. तर माझ्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, 125व्या वर्षामध्ये आपलं मंडळ यावर्षी पदार्पण करतंय?
यावर्षी आमचं 125वं वर्ष आहे, त्यामुळं फार आनंद आणि फार मजा येते, कारण की भाविक एवढे प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत की विचारायची सोय नाही. कारण की आम्ही इतक्या वर्ष 125 शताब्दीनंतर वाट पाहत होतो. 125वं वर्ष हे आम्हाला एवढं 75 साल बघितलं, 100 शताब्दी बघितली, परत आता 125.
काय भावना आहेत आपल्या?
त्यामुळे इतक्या भावना मस्त वाटतं की आपल्याला काहीतरी बघायला मिळालं. बाप्पा आपला एवढा 88 साली ही मूर्ती बनवलेली आहे बाप्पांची, DS Khatavkar, Vivek Khatavkar यांनी ती मूर्ती बनवल्यापासून लोकांची इतकी श्रद्धा वाढली, इतके वाढले, मनापासनं भावनेने सगळं हे केलं की <clears throat> बाप्पा भरभरून देतो.
आगतम स्वागतम सुस्वागतम.
नेमकं काय सांगाल, हे नेमकं उपक्रम कसा असतो आपला 10 दिवस आणि एकंदरीत?
10 दिवसाचं बघा, आमची दिवसा एक टीम असती, रात्री परत एक टीम असती, परत स्वयंसेवक येत. हे आमच्याकडं 35 जणं कॉलेजची पोरं ती येतात मदत करायला, ते 11 वाजेपर्यंत थांबतात. परत आमचे सिक्युरिटी 6 असतात, परत पोलीस डिपार्टमेंट ते पण चांगलं सहकार्य करतं. त्यामुळे उत्सव हा एकदम चांगल्या पद्धतीने चांगला होत चाललेला आहे.
लोकांची एवढी गर्दी असते तर कसं हे सगळं आपण करता मॅनेज?
सगळी मॅनेज प्रशासन, डिपार्टमेंट, कार्यकर्ते यांच्या माध्यमातून सगळे काय गर्दी आम्ही व्यवस्थित कंट्रोल करतो. एक साईड बंद केली, फक्त एकाच साईडने आम्ही एंट्री ठेवलेली आहे जायला.
हळूहळू पुढे पुढे सरकत राहा, एका जागी थांबू नका.
समोरनं येणार लक्ष्मी रोडची आणि बाबुगुनी चौकातली फक्त आम्ही एक्झॅक्ट घेतली आणि इकडनं सोडून देतो डाव्या साईडनी कावरेकडनं.
चला पुढे चला, हळूहळू पुढे चला.
कार्यकर्ते सकाळपर्यंत थांबतात. ही गर्दी 24 तास चालू असती. लोकांची श्रद्धा एवढी बाप्पावरती वाढलेली आहे.
चला हळूहळू पुढे चला,
बाप्पा एवढाच आणि काय सांगायचं बाप्पाबद्दल, तुम्ही तर पाहताय.
नमस्कार, आपण बघू शकता लोकांची ही गर्दी जी आहे, रांग आहे, अशी 24 तास गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळते.
पुढे सरकत राहा,
इकडचे पण दाखवा असे.
हो, दाखवतो आपण.
एका जागी थांबू नका, हळूहळू पुढे पुढे सरकत राहा.
हो, इथनं घ्या दोन्ही तीन.
मानाचा चौथा गणपती, पुण्यनगरीतील मानाचा चौथा गणपती यंदाच्या वर्षी 125 वर्षात पदार्पण करत आहे.